रायगडमध्ये महायुतीमध्ये पुन्हा एकदा वाद निर्माण झालाय. मात्र हा वाद भाजप आणि राष्ट्रवादीत निर्माण झालाय. रोह्यातील डायलिसिस सेंटरच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेवरून भाजपकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शिंदेच्या शिवसेनेने देखील या निमंत्रण पत्रिकेवरून राष्ट्रवादीला कोंडीत पकडलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे बघूया सविस्तर.
छापलेल्या निमंत्रण पत्रिका यामध्ये मात्र आरोग्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री, जिल्ह्यातील इतर आमदार खासदार, तालुक्यातील आमदार खासदार यांचं कोणाचंही नाव या ठिकाणी न टाकता केवळ आपण आणि आपण आणि आपल्याच घरातले आपण.
ही पत्रिका शासकीय कार्यक्रम असल्यामुळे जिल्हा शल्य चिकित्सक, DHO यांच्या मार्फत तयार झालेली आहे. याच्यामध्ये काय कुठल्या पक्षावरती आरोप करण्याचा किंवा कोणाला दोष देण्याचं कारण काय असं वाटत नाही.
अशा प्रकारचं कल्चर जे आहे त्यांना ते कदाचित पसंती पडलं नसेल. त्यामुळे जशी भाजप आपल्याला सत्तेमुळे गोड वाटली तसा अपमान पण आता कुठेतरी गोड करून घ्या.
रोह्यातल्या डायलिसिस सेंटरच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेवरून आता महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. या लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेवरून भाजपचे राज्यसभा खासदार धैर्यशील पाटलांनी शेलक्या शब्दात नाराजी व्यक्त केली. या निमंत्रण पत्रिकेत केवळ मंत्री अदिती तटकरे, खासदार sunil tatkare आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या व्यतिरिक्त कुठल्याही लोकप्रतिनिधीचं नाव नव्हतं. त्यामुळे धैर्यशील पाटलांनी या संदर्भात नाराजी व्यक्त करत तटकरेंवर टीका केली.
इथे या सोहळ्याकरता छापलेल्या निमंत्रण पत्रिका यामध्ये मात्र आरोग्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री, जिल्ह्यातील इतर आमदार खासदार, तालुक्यातील आमदार खासदार यांचं कोणाचंही नाव या ठिकाणी न टाकता केवळ आपण आणि आपण आणि आपल्याच घरातले आपण अशा पद्धतीनं जी नाव टाकण्याची जो प्रघात या तालुक्यामध्ये गेले कित्येक वर्ष सुरू आहे, त्या प्रघाताशी अत्यंत प्रामाणिक राहत आजही त्याच पद्धतीनं पत्रिका या ठिकाणी छापण्यात आलेल्या आहेत.
धैर्यशील पाटलांच्या नाराजीनंतर राष्ट्रवादीकडून लगेचच निमंत्रण पत्रिकेत बदल करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट केल्यानं जिल्ह्यात महायुतीत आलबेल नसल्याचं स्पष्ट झालंय. तसंच भाजपच्या नाराजीनंतर राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांकडून देखील पलटवार करण्यात आला.
नावं जी येतात ही नावं काय, ही पत्रिका शासकीय कार्यक्रम असल्यामुळे जिल्हा शल्य चिकित्सक, DHO यांच्या मार्फत तयार झालेली आहे. याच्यामध्ये काय कुठल्या पक्षावरती आरोप करण्याचा किंवा कोणाला दोष देण्याचं कारण काय असं वाटत नाही. त्याच्यामुळं सगळ्या पक्षांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावे, आपली नावं का येत नाही, का राहतात ती, त्याच्यामध्ये कोणाला दोष देण्यात मजा नाही.
रायगडमध्ये महायुतीत सुरू असलेल्या वादावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी देखील टोला लगावलाय.
भाजपला जसं जवळ केलं तसं अपमानाला देखील गोड मानून घ्या असा खोचक टोला सपकाळांनी लगावलाय.
कामगार पक्षात काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा ज्यांनी संस्कार बघितलेला आहे, आता भाजपत गेल्यानंतर अशा प्रकारचं कल्चर जे आहे त्यांना ते कदाचित पसंती पडलं नसेल. त्यामुळे जशी भाजप आपल्याला सत्तेमुळे गोड वाटली तसा अपमान पण आता कुठेतरी गोड करून घ्या, एवढाच एक प्रेमाचा सल्ला त्यांना द्यावासा वाटतो.
रायगडमधल्या महायुतीमधला वाद सर्वश्रुत आहे. शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पालकमंत्री पदावरून गेल्या अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. तर दुसरीकडे रोह्यातल्या डायलिसिस सेंटरच्या लोकार्पण सोहळ्यावरून भाजपने देखील नाराजी दर्शवली. मात्र भाजपच्या नाराजीनंतर राष्ट्रवादीकडून लगेचच वादावर पडदा टाकण्याचं काम करण्यात आलं. मात्र दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेसोबत राष्ट्रवादी असं करताना अजिबात दिसत नाहीये. त्यामुळे शिंदेंना दाद नाही आणि भाजपसोबत वाद नाही ही राष्ट्रवादीची भूमिका आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. प्रफुल्ल पवारसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Raigad.